Hello guys, Priyanka Shinde या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. बघा, आपण घरी दिवसभर असे कपडे वेअर करतो की ज्यामुळे आपल्याला कम्फर्टेबल वाटेल, ज्यामुळे आपल्याला आरामदायक वाटेल. आता गाऊन हा प्रत्येक महिलेला आणि प्रत्येक मुलीला आवडणारा विषय आहे. गाऊनला सर्वच जण प्रेफर करत असतात, प्रेफरन्स देत असतात, प्रायोरिटी देतात. गाऊन हा हलका फुलका असतो आणि कम्फर्टेबल असा वापरायला असतो. तर गाऊनमध्ये सुद्धा नवनवीन प्रकार येतात. जसं ड्रेसमध्ये, साड्यांमध्ये आपण नवनवीन ट्रेंड ट्राय करतो, त्याचप्रमाणे गाऊनमध्ये हा ट्रेंड आणि ही व्हरायटीसुद्धा तुम्ही नक्की ट्राय करा. जसं आपण साड्यांमध्ये बांधणी टाईपच्या साड्या बघतो, तसंच गाऊनमध्ये सुद्धा बांधणी गाऊन हा नवीन प्रकार जो की nighty गाऊनमध्ये आपण यूज करतो, तो सध्या खूप ट्रेंडमध्ये चालू आहे. बांधणी गाऊनमध्ये आपल्याला अनेक व्हरायटी पाहायला मिळतात. त्याचप्रमाणे यामध्ये कलर ऑप्शनसुद्धा तुम्हाला भरपूर पाहायला मिळतील. तुम्हाला जर लहान डिझाईन आवडत असेल तर लहान बांधणी डिझाईनमध्ये गाऊन तुम्हाला अवेलेबल होतील आणि जर तुम्हाला मोठ्या डिझाईनमध्ये आवडत असेल तर मोठ्या डिझाईनमधले बांधणी गाऊन तुम्हाला अवेलेबल होतील. हे गाऊन तुम्हाला कुठल्याही शॉपमध्येही मिळून जाईल आणि ऑनलाईनही मिळून जाईल. सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या बांधणी गाऊनमध्ये फ्रंटला पॅचवर्क असलेला हा जो गाऊन आहे हा सुद्धा खूप म्हणजे खूप ट्रेंडमध्ये चालू आहे. हा गाऊन खूप छान वाटतो, प्लस याच्यामध्ये पॅचवर्क केलेला आहे त्यामुळे ते जास्त खुलून दिसतं. या गाऊनला तुम्हाला पॉकेट खिसाही आहे. तुम्हाला नवीन नवीन गाऊनचे प्रकार पाहायला आवडत असतील, नवीन नवीन गाऊनचे प्रकार तुम्हाला यूज करायला आवडत असतील तर हा बांधणी गाऊन तुम्ही नक्की ट्राय करू शकता. या nighty गाऊनच्या ज्या स्लीव्ज असतात याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळे प्रकार पाहायला मिळतात. स्लीवलेस असेल, 3/4 असेल, फुल हँड असेल, अशा अनेक डिझाईनमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. त्याचप्रमाणे काही गाऊनला नेकवर्क केलेलं असतं, तेही खूप छान दिसतं. या गाऊनला तुम्हाला जर पाठीमागे नॉड बांधायला आवडत असेल तर असे नॉडचे गाऊनसुद्धा अवेलेबल आहेत, हे सुद्धा खूप छान दिसतात. आणि तुम्हाला जर हलके फुलके आणि जास्त लूज असे गाऊन वापरायचे असतील तर इमेजेसमध्ये दाखवल्याप्रमाणे असे गाऊनसुद्धा तुम्ही नक्कीच परचेस करू शकता. होपसो तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ सर्वांसोबत शेअर करा. Thank you.